येस सर, बोला.
तर आज पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं हे जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे औरंगाबाद नागसेवन या ठिकाणी, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीला जे पाचशे कोटीचं अनुदान दिलेलं आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याच्यासाठी, तर त्याच्यामध्ये जो पुढाकार घेण्यात आलेला होता तो सामाजिक न्याय विभागाने घेतलेला होता आणि म्हणून माननीय मंत्री संजय शिरसाट साहेब यांचा स्वागताचा समारंभ पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने ह्या कॉलेजमध्ये ऑर्गनाईज करण्यात आलेला होता.
सर, समोर बघा.
मंत्री महोदय ह्या ठिकाणी उपस्थित राहिले. ह्या ठिकाणी आमचे इतर जे पदाधिकारी आहेत संस्थेचे ते सुद्धा उपस्थित उपस्थित आहेत आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री रामदासजी आठवले आठवले साहेब यांनी मला सांगितलं होतं की संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. तर पीपल्स एज्युकेशन सोसायटी, जसं आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एका विशिष्ट उद्देशासाठी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्याची निर्मिती केलेली होती. त्याचा जो उद्देश होता की तळागाळातून जे येणारे विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या चांगल्या दर्जाचं उच्च शिक्षण मिळावं, यू जीपासून पी जीपर्यंत आणि पी एच डीपर्यंत त्यांना चांगलं शिक्षण मिळावं.
या ठिकाणी उपस्थित या भागातील या कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आज माझा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आला. येताना मी पाहिलं, छावणीपासून माझे बोर्ड लागले होते. गायकवाडांनी सर्व बोर्ड लावून, मगरेने बोर्ड लावले, संजय शिरसाट आपला असं सांगायचा प्रयत्न केला. त्याच्याबद्दल मी त्याचे मनापासून आभार मानतो. पाचशे कोटीची बातमी इतक्या जोराने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गेली आणि सर्वांना एक सुखद धक्का असा बसला की हे पाचशे कोटी म्हणजे ताबडतोबीने मिलिंद कॉलेज किंवा ह्या सगळ्या संस्थेला देण्यात कसे काय, सहजासहजी मिळत नाही. कधीतरी पंच्याण्णव साली आपल्याला तीन कोटी रुपये मिळाले होते त्यांनी त्या ग्राउंडसाठी, तर एवढा आनंद झाला होता की तीन कोटी रुपये मिळाले. आणि हा पाचशे कोटीची न्यूज ही सर्व महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गेली, प्रत्येक ठिकाणी मला फोन जरूर आले.
त्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पाचशे कोटी रुपये दिले, तुमचे आभार आभार आभार. बरं, लोक जे आपले असे विचित्र असतात ना, काही गोष्टी मनापासून कराव्या लागतात, ते कधी मानतच नाही. कोणीतरी त्या बातमीमध्ये सुद्धा बातमी तयार केली, मग ते हर्षदीप कांबळे दिले का संजय शिरसाटने दिले? अरे मूर्खांनो, त्या खात्याचा मंत्री मी आहे, जोपर्यंत माझी सही होत नाही तोपर्यंत फाईल मंजूर होत नाही, हे कळलं का नाही? आता हे कॉलेजचे जरी सेक्रेटरी असले, काही जरी असले, तर आठवलेच्या सहीशिवाय होणार आहेत का काही? परंतु बातमीमध्ये बातमी काहीतरी तयार करायची आणि त्याच्यामध्ये सुद्धा मतभेद. म्हणजे ठीक आहे, आनंद आहे ना, तोही माणूस माझा माझ्याच हाताखाली सेक्रेटरी आहे, त्याच्यात त्यांनी केलं का, मी केलं का, सर्वांनी केलं, हे घ्यायचं नाव उचल नाही तो. काही लोक माझा सत्कार करायला आले, साहेब तुम्हाला तुम्ही मिलिंद कॉलेजला या तुमच्या आमच्या संस्थेला वगैरेला तुम्ही पाचशे कोटी रुपये दिले, तुमचे आभार. म्हणजे मी पाचशे कोटी रुपये दिले, त्याचं काय करणार तुम्हाला माहिती आहे? नाही, नाही, पाचशे कोटी रुपये दिले, अरे करायचं काय माहिती आहे का? या पाचशे कोटी रुपये म्हणजे त्या तिजोरी टाकायची रक्कम आहे काय? मग या पाचशे कोटीमध्ये काय बनणार याचा प्लॅन आपल्याकडे आहे का? आपण काय निर्माण करणार आहोत हे आपल्याला माहिती.
या पायल सावडे वरती या आणि त्यांचे पालक. त्याच्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे, कोणीही जाणार नाहीये, सर्व जागेवर बसतील. सय्यद मोहम्मद मोहित सय्यद, त्याच्यानंतर ठोंबरे ओम एकनाथ. ओके, या समोरून या तुम्ही. एक एक यांचा या विद्यार्थ्याचा. ओके, विजू आमिर इधर. ठोंबरे ओम एकनाथ, याच्यानंतर याच्या समोर राठोड अमोल रामराव.